गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची सुरुवात लेट झाली आपली, आपल्याला जागाच आली नाही. अलाराम वाजला होता, उठलो होतो मी 3 वाजता, पण परत काय अलाराम बंद केला आणि झोपलो होतो. डायरेक्ट 4:45ला उठलोय आणि विचार केला जाऊ द्या, आज सुट्टीच घ्यावी, कारण सुट्टी घेतली नव्हती मागच्या आठवड्यात. पण म्हणलं चला घरी बसून तरी काय काम नाही आहे, जेव्हा काम असेल तेव्हा ती घेता येईल. सो मग आवरलं पटकन आणि 5:15 वाजलेत, आपण निघलोय. आणि अर्धी टाकी CNG आहे, तर CNG पण फिल करायचं आहे. काल आपल्याला बँकेचं काम होतं, सो आपण 9:30लाच आलो, त्यामुळं काल काय व्हिडिओ बनवले नाही. परवाचं पण ब्लॉग अर्धाच राहिला, कारण ते पण शूट करायचं राहिलं होतं आणि लग्न होतं साईडला घराच्या, तर आम्ही पूर्ण फॅमिली गेलो होतो लग्नाला. तर ठीक आहे म्हटलं चला, आहे उशीर तर उशीर, जेवढं काम होईल तेवढं करता येईल. सो निघलोय आता, बघूया आता गॅस भरून करतोय का आधी. आता एक वाजली पण पाहिली नाही मी. सो आधी गॅस भरतो आणि नंतर बघूया पुढं. फर्स्ट राईड घेऊन आलोय आपण पिंपळे सौदागरपासनं 220 रुपयामध्ये, 220 आणि 209 पॉईंट काहीतरी, समजा 210 रुपये आपल्याला दिलेत ओलाकडनं. तर टाईम झाला आहे 6:15, 18 किलोमीटर गाडी चालली आहे. तर ठीक आहे, 20-21 कॅब दिसतात तिथं पुढं उबेरला. तर बघूया वेळ किती लागतोय. आता आपण आलोय TCS phase 3, TCS नाही, मेगापोलिस काही इथं सनवे काहीतरी आहे. तर स्टेशनपासून राईड होती, 425 रुपये बिल झाले, 26 किलोमीटरचं rapido कडनं भेटले आपल्याला. एक 40, 46 का 48 मिनटं लागले, समजा 50 मिनिटच लागले. तर आता इथनं आपण फेज 3 म्हणजे TCSच्या गेटच्या इथं जाऊया, म्हणजे तिथं ते नाश्ता वगैरे करायचं सोय आहे सगळी. आणि तिकडनं मग फेज 2 वगैरे बघूया. चांगली भेटली राईड, बऱ्याच दिवसांना आलो फेज 3ला. फेज 1 पर्यंतच आपण जातोय, पण मला रेट दाखवलाय व्यवस्थित 425 रुपये आणि वेळ पण नाही जास्त. सो आलोय आपण आता. हा मधलं त्यांनी हे मेट्रो स्टेशन होतं, आता इथं हे वेळ जाईल पण चालू झाले काम, 12 दिवस झाले. तर ठीक आहे, बघूया जर इथं असेल आता नाश्त्याची सोय एवढ्या सकाळी तर करू, नाही तर आपण फेज 1 फेज 2च्या साईडला निघतोय. तर आपण होतो फेज 3ला, नाश्ता केला तिथं आणि तिथनं पुढं निघलो. राईड येत होती एक दोन, पण रेट काय व्यवस्थित नव्हता. सो थोडंसं पुढं आलोय आपण, तिथं मॅगडी वगैरे आहे तिथं. तर तिथनं आपल्याला स्टेशनची राईड पडली, 130 मीटरच होतं रोडपासनं, जस्ट लेफ्ट घ्यायचं होतं स्टेशनची. 260 रुपये दाखवले, 250 रुपये आपल्याला दिलेत आणि कस्टमरचं बिल झालं 340 रुपये, 90 रुपये उबेरने घेतले. ठीक आहे, स्टेशनची होती, सो मी काय विचार केला नाही, 10 रुपये प्रमाणे होतं तर घेतलं. आणि आता इथनं बघूया फ्लाईट ट्रेन आहेत का नाही.
तर किती वेळ लागतोय बघूया. तर 200, 250, 424, 25 आणि 210 एवढं आपलं काम झालंय. आता बघूया दिवसभरात आज किती काम होते. स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर 6 पासनं आपल्याला डायरेक्ट राईड आली चाकण MIDC phase 2, 38 किलोमीटरची 520 रुपये आपण घेतली. मला माहित होतं तिकडं आपल्याला रिटर्न भेटणार नाही, पण अमाऊंट व्यवस्थित दाखवली. 13, 13.5 रुपये काहीतरी किलोमीटर पडले आपल्याला. आता इथनं चाकण मला आज परत बँकेत जायचंय. सो आता मी हळूहळू घराच्या साईडला, बँकेच्या साईडला निघतो. 10:30 24 झालेत आणि 520 रुपये आपल्याला दिलेत. आज बघा दोन राईड मोठ्या मोठ्या झाल्यात. एक हिंजवडी फेज 3 425 rapido, दुसरी हीच हिंजवडी आपलं सॉरी चाकण MIDC phase 2 520, म्हणजे 945 रुपये आपल्याला rapido ने दिलेत आज दोन राईडमध्ये. आणि एक राईड आपण केली 260 रुपयांनी उबेर आणि एक राईड केली आपण ओलाची 220ची, 210 भेटले आपल्याला स्टेशनची. तर ठीक आहे, आता इथनं बाकीचे ॲप चालू करतो, बघूया पडते का आपल्या साईडची. भोसरीपर्यंत गोटू टाकून ठेवतो, बघूया किती वेळ लागतोय नेक्स्ट राईड पडायला, का पडते का नाही पडत. इथं येताना जरा विचार करूनच येत जावा, कारण मला इकडे यायचं होतं घराच्या साईडला. सो मी विचार केला ठीक आहे, एक राईडमध्ये आपलं 1400 रुपयाचं काम झालंय सकाळपासून, म्हणजे आपण निघले पण उशिरा. तर बघू आता इथनं आपल्याला कुठं जातोय. तर मी आलोय चाकणपर्यंत. तर वेळ थोडा होता, मित्रांना फोन वगैरे करत बसलो होतो. आणि विषय असा आहे की दोन चार म्हणजे बरेच दिवस झाले मी कमेंट बघतोय का लोक गाड्या घेतात डायरेक्ट. तर माझं असं म्हणणं राहील का डायरेक्ट गाडी घेऊ नका कॅब, आधी सगळी माहिती बघा की तुम्ही किती वेळ काम करणार आहे. जर 12 तास काम करणार असलात आणि फुल टाइम घ्यायचा असेल तर ॲटलिस्ट तुम्हाला 12 तास काम करावं लागेल, तर एक थोडाफार हप्ता जाऊन आपल्याला एक व्यवस्थित रक्कम राहू शकते. आणि लोकल काम करताय तर तुम्हाला सेलेरिओ, वॅगनार, एस्प्रेसो या गाड्या ठीक आहेत. आणि इंटरसिटी वगैरे जर लांब करायचं असेल किंवा कंपनीला अटॅच करायचं असेल, मुंबई पुणे, मुंबई नाशिक, औरंगाबाद या टाईपच्या ट्रिप मारायच्या असतील तर तुम्ही सेदान गाड्याकडे जावा. सेदान म्हणजे ज्यांना डिक्की आहे, स्विफ्ट झाली, एस्प्रेसो आपले झेस झाली, ऑरा झाल्या या गाड्या. आणि त्याच्यापेक्षा मोठ्या गाड्या जर विचार करताय इर्टिगा वगैरे, तर मला असा म्हणजे जेवढे अनुभव मी लोकांकडनं घेतलेत का आर्टिका ओला उबेरसाठी करू नये जास्त. काम आहे आर्टिकाला, नाही असं नाही, पण ॲज कम्पेअर टू सेदान गाड्या किंवा वॅगनार किंवा स्विफ्टपेक्षा 30%च ट्रिप याला पडल, आर्टिकाला पडल मोठ्या गाड्या, कारण पूर्ण फॅमिली, जास्त लगेज, एव्हरीडे लोक जास्त नाही पडत त्यातनं बाहेर. तर अर्टिगा जर घेत असेल तर मॅक्झिमम तुम्ही कंपनीलाच बघा. आता काल आपले एक सबस्क्रायबर मित्र आहे, त्यांचं बोलणं झालं माझ्या इंस्टाग्राम सोबत की त्यांनी अर्टिगा घेतली आणि इकडे यायचे ओला उबेरसाठी. तर डायरेक्ट ओला उबेर आता 20-25 हजार रुपये हप्ता बसतो. घर जर स्वतःचा असेल ठीक, तर नाही तर बाकीचा तो खर्च आणि त्याच्यानंतर मग मेंटेनन्स गाडीचा, नंतर मग आपल्याला राहणार. तर याला आणि किती काम करावं लागणार. आणि आर्टिका म्हणल्यावर लोकल ट्रिप करून काही जास्त राहणार नाही माझ्या हिशोबाने. किंवा जे ऑलरेडी आर्टिका घेऊन ओला उबेरला करतात तर त्यांच्याशी आधी बोललं पाहिजे, डायरेक्ट घेऊ नये. किंवा कंपनीला पॅकेज असेल तर ते परवडतं की महिन्याला एक फिक्स रक्कम भेटणार आणि सुट्टीच्या दिवशी तुम्ही ओला उबेर करू शकता. आणि आर्टिका ही लागते ही मोस्टली IT कंपन्यांना लागते. तर IT कंपन्यांना सॅटर्डे संडे ऑफ असतो. तर सॅटर्डे संडे तुम्ही 1000 2-2 हजार जरी केलं तरी महिन्याचे तुम्ही पकडून चला 10,000 रुपये एक्स्ट्रा तुम्ही काढू शकता. पण डायरेक्ट जर ओला उबेर घेत असाल तर तुम्हाला तेवढे कॉन्टॅक्ट झाले पाहिजे. तुम्हाला प्रायव्हेट जे टूरवाले असतात त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुमची गाडी अटॅच करायला लागेल. तुम्हाला Long ट्रिप, आउट स्टेशनच्या ट्रिप माराव्या लागतील. ओला उबेरला लोकल लोकल ट्रिप करून तुम्ही जास्त कमवू नाही शकणार जेवढं आउट स्टेशनमध्ये स्टेच्या ज्या ट्रिप असतात, मुक्कामी ट्रिप असतात, तिथं तुम्ही जास्त अर्निंग करू शकता जर आर्टिका घ्यायचा विचार करत असाल तर. तर ठीक आहे, आता 2-3 दिवस झाले माझे जरा बँकेची कामं चालू आहेत. आता आपल्याला स्टॉक मार्केटचं सुरू करायचं आहे मला 1-2 महिन्यामध्ये, तर त्याची कामं जरा सुरू केलीत मी आता. त्याच्यामुळं आपण ओला उबेर करतोय, नाही असं नाही. आपलं टार्गेट आहेच की 8 तास आपण काम करतो. आज थोडासा उठायला उशीर झाला म्हणून, नाही तर आतापर्यंत आपलं 1700-1800 रुपयाचं काम होतं नेहमी. तरी आज आपण मोठ्या मोठ्या ट्रिप केलं त्यामुळं 1400 रुपयाचं काम झाले. तर आता मला बँकेत जायचं, सो मी सरळ निघतोय वेळ घालवण्यापेक्षा, इकडे तिकडे फिरण्यापेक्षा. परत दुपारनंतर बँक बंद होऊन जातात. तर ठीक आहे. कालचा पण आपला ब्लॉग जो होता कालचा, ऍक्च्युअल मला टाकायची नव्हती व्हिडिओ, पण म्हणलं ठीक आहे, गॅप होतोय 2-3 दिवस, सो मी जेवढा कंटेंट होता शूट केला होता तेवढाच टाकून दिला. कालचा व्हिडिओ हा अर्धाच होता, पण आज जास्त ट्रिप नाही झाल्या. आज आपल्या हार्डली 4च ट्रिप झाल्यात, पण 4 ट्रिपमध्ये पण आपण 1400 रुपयाचं काम केलंय. तर बघा, ट्रिप घेताना अशा घ्या की तुम्हाला कनेक्टिंग ट्रिप भेटतील. मी नेहमी सांगत असतो, ॲप कोणतं पण असू द्या, रेट जिथं तुम्हाला परवडेल त्या करा. आणि ओलाचं मी नवीन बघितलंय, आज 89चं रिचार्ज आलंय 6 तासाचं, तर मी 8 तास करतो तर मला ते सफिशियंट आहे. 149 रुपयाचं रिचार्ज मारण्यापेक्षा 89चं रिचार्ज मारला आज आणि 11:30 पर्यंत माझं ते रिचार्ज व्हॅलिड राहिलं, तर हरकत नाही. उलटा आपल्या त्यामध्ये बघा ना तुम्ही 90 आणि 60 रुपये आपले वाचायला लागलेत रोजच्यापेक्षा. ओलानी हे व्यवस्थित केले. मी तर म्हणतो ते करण्यापेक्षा एक महिन्याचं किंवा 8-15 दिवसाचं डायरेक्ट केलं पाहिजे. हे महिन्याचे जास्त पैसे जातात रोजचे. तर ठीक आहे, अशा प्रकारे आहे आजचा व्लॉग पण असा सोसोच आहे, ठीक ठीक. तर उद्या आपण व्यवस्थित काम करूया, कारण आज आपल्या बँकेची कामं उरकतात.